नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. गोष्ट, नाटक आणि गाण्यातून मुलांच्या भावविश्वाला प्रेरणा देणारा उपक्रम गोष्टरंगाच्या माध्यमातून सादर करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदवत मोठी उपस्थिती दर्शवली. परभणी येथील विज्ञान संकुलात शनिवारी कार्यक्रम घेण्यात आला. ग्रामीण भागातील मुलांना वाचन लेखनाची गोडी लागावी म्हणून त्यांच्यासाठी बालसाहित्यातील गोष्टी सादर करण्यात आल्या. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला. पहिली ते चौथीसाठी हक्कांचा पूल तर पाचवी ते आठवीसाठी पेरू ही गोष्ट नाट्यरूपाने सादर केली. यावेळी गोष्टरंग टीमचे फिलोज सचिन चिंचोरकर, सायली जोशी, गणेश वसावे, क्वेस्टचे सचिन वीर, सुनील शनवारे यांच्यासह उद्यान विभागाचे प्राचार्य खंदारे, परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे doctor Rameshwar Naik, doctor Pratap Patil, doctor Jagdish Naik, doctor Ranjit Lad, doctor Bahubali Limbalkar, Ashok Lad, Balaji Damuke, Baban Awad, Nagesh Waikar, Trimbak Wadaskar उपस्थित होते. यावेळी सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीनं झालेल्या राज्य बालनाट्य स्पर्धेत पारितोषिक पटकावणाऱ्या बालकलावंतांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये नरसिंह विद्यामंदिर पोखर्णीच्या कुमारी नम्रता वाघ, कुमारी पंकजा वाघ, कुमारी उत्कर्ष वाघ यांच्यासह सर्व कलाकारांचा सत्कार करण्यात आला. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 16 आणि शनिवारी माजी नगरसेवक नागेश सोनपासरे यांच्या नेतृत्वामध्ये पंचशील नगर, शांतिनिकेतन कॉलनी, माढा परिसर अशा विविध कॉलन्यांमध्ये जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून माजी पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख, आमदार राजेश विटेकर यांच्या प्रयत्नातून 6 कोटी 65 लक्ष निधी उपलब्ध झाला. त्या अनुषंगानं विकास कामांचे भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात प्राणाची आहुती देत शहीद झालेल्या भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना शहीद दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात अभिवादन करण्यात आलं. तहसीलदार माधव बोथीकर यांनी शहीदांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. यावेळी नायब तहसीलदार मिलिंद शेनगारे, सहाय्यक महसूल अधिकारी पठाण आबेद, महसूल सहाय्यक जगदीश दुधारे, विश्वनाथ कनके, रोहित जयस्वाल यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
परभणी शहर महापालिका या ठिकाणी देखील 23 मार्च रोजी शहीद दिनानिमित्त शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी आस्थापना विभाग प्रमुख शिवाजी सरनाईक, क्रीडा विभाग प्रमुख राजकुमार जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी भांडार विभाग प्रमुख रामेश्वर कुलकर्णी, माहिती व जनसंपर्क विभाग प्रमुख उमेश जाधव, केशव पैके, गौमत वडमारे, सुरेश कदम, सुनंदा शेटे आदी कर्मचारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.